पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीचा रणसंग्राम आता सुरू झालेला आहे. याच अनुषंगानं पंढरपूर शहरात अनेक समस्यांचा सामना करावा करावा लागतोय. निवडणुकीच्या प्रचारात भालके गटाकडून तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उमेदवाराकडून किंवा त्यांच्या प्रवक्त्याकडून पंढरपुरातील धुळीच्या समस्या, खड्ड्यांच्या समस्या किंवा विकास काय झाला आहे या संदर्भात जाहीर सभामधून किंवा लोकांच्या गाठीभेटी घेऊन तो धुळीचा मुद्दा, कॅरोडरचा मुद्दा समोर समोर केला जात आहे. तर त्याच अनुषंगानं परिणीता भालके हा जो मुद्दा मांडत आहे तो मुद्दा कितपत योग्य आहे त्या संदर्भात आपणाशी लक्ष्मण शिंदे बोलणार आहेत. लक्ष्मण शिंदे, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. तुम्हाला काय म्हणायचं आहे?
मला एकच सांगायचं आहे की मी मतदार नाहीये पंढरपुरातला, मी पहिलेच सांगतो.
बर बर
पण मतदार नसून मला एकच मुद्दा सांगायचा आहे की आता जे खासदार आहेत प्रणितीताई शिंदे यांच्या प्रचाराला आता जे उभे आहेत कॅन्डिडेट, जे नगराध्यक्ष पदासाठी प्रणिती भालके, ह्याच प्रचार करत होत्या.
शिंदे बर बर
कुणाचा? प्रणिती शिंदे यांचा, खासदारचा. यांना कार्यकाळ झाला दोन वर्षे प्रणिती शिंदेंना. ह्या धुळीच्या संदर्भात तुम्ही जो प्रश्न इतरांना विचारताय, आता सध्या नगरपालिकेत प्रशासन लागू आहे, मग त्यामुळं तिथं सत्ता तर परिचारकांची नाही आहे किंवा भालक ह्याची बीजेपीची नाही आहे. मग स स प्रशासक असताना तुम्ही खासदार म्हणून तुमच्या ह्या प्रणितीनं पंढरपुराने जेवढी भरभरून मतं तुम्ही दिली ती त्या प्रणितीला, ही मागायला कोण आल त्या? ह्याच प्रणिती आल्या त्या. मग ह्या दोन वर्षात तुम्ही ह्या मुद्द्याला का हात घातला नाही की त्या प्रणितीला जाऊन तुम्ही का विचारलं नाही की धुरळी झाली आहे, खड्डे झालेत, तुम्ही ह्या संदर्भात त्या प्रणितीला काय प्रश्न विचारला का? नाही विचारला. मग तुम्हाला हे फक्त विरोध करायचा म्हणून करायचा आणि जनतेची फसवणूक करायची. सध्या विकास कामाचा जर विषय सांगायचा झाला, मला सांगा, आज तुम्ही गोपाळपुराकडे जावा, कॉन्क्रीट रस्ता चालू होत झालेला आहे, परत सांगोल चौकाकडे जाणारा रस्ता सगळा कॉन्क्रीट झालेला आहे, तिथून वर ह्याला रेल्वे रोडाकडे जाणारा तो कॉन्क्रीट आहे, पंतनगर जाणारा कॉन्क्रीट आहे, पुन्हा सरगम चौकाकडे जाणारा तो कॉन्क्रीट चालू आहे. जेवढे रेल्वे रोडाच्या वरती असतील, तीन रस्त्याला असतील, कारखान्याकडे जाणारा रस्ता असेल, सरगम चौकाकडून पलीकडे असतील, सगळे कॉन्क्रीट रस्ते झाले. रस्ते राहिलेत फक्त मंदिराकडे येणारे खालचे. त्याचं कारण असं आहे की उड्डाण पूल मंजूर असल्या कारणाने ते उड्डाण पूल ज्या वेळेस करायचा असेल तर त्या टायमिंगला तो रस्ता उकरावा लागतो उड्डाण पूल खाली ब्रिज करताना. त्यामुळं तो केलेल्या रस्त्याचा वायपट खर्च जाणार आहे. तो रस्ता उड्डाण पूल झाल्यानंतर खालचे रस्ते होणारच आहेत, ते होणार नाही असे नाही. एक हजार कोटी रुपये येणार आहेत आपल्या कॉरिडॉरसाठी. मग त्याच्यामुळं तो जर कॉरिडॉर करायचा असेल तर आपल्याला त्या विरोधकाच्या भूलथापाला बळी पडून चालणार नाही. ते काही बोलतेत. मला सांगा, दोन वर्षात तुम्हाला का करून घेता आलं नाही की धुळीबा धूळ संदर्भात किंवा कुठल्या गल्लीला त्या प्रणिती शिंदेने एक रुपया दिला असा त्यांच्याकडे काय आहे का पुरावा?
पण खासदार प्रणिती शिंदे आणि खासदार निधी पंढरपूर शहरासाठी विकास विकासासाठी वापरला नाही असं तुम्हाला म्हणायचं?
काही नाही आहे त्यांच्याकडे. अहो दिलाच नाहीये. वापरला असता तर मग मला सांगा धूळ झालीच नसती ना. त्यांच्याच म्हणण्यानुसार चालू आहे आपण. त्यांनी जर दिला असता तर धूळ आली असती का त्यांची? त्यांनी कुठल्या गल्लीला एखादा कॉन्क्रीट रस्ता दिलाय किंवा काय दिलंय असं त्यांनी दाखवावं ना. ती फिरकल्याच नाहीयेत. फक्त एवढंच की मीडियावर फक्त बोलायचं, टीका टिप्पणी करायची, एवढंच उत्तर आहे त्यांच्याकडे, दुसरं काही नाही. मग मला सांगा, तुम्ही विकास केला असता, तुम्ही ह्या प्रणितीनं जाऊन तिच्याकडनं भांडून आणला असता ना. तुम्ही जनतेला सांगायची काय गरज आहे दोन वर्षात? दोन वर्षात तुम्हाला भरभरून मतं द्यायला लावली ना तुम्ही, त्या टायमिंगला तुम्ही कुठे गेला? आता दोन वर्ष का मागटला तिला जाऊन? तुम्ही निधी मागायला पाहिजे होता ना. ते जर निधी मागटला असता तर आता तुम्हाला धुळी साम्राज्य दाखवायची सांगायची गरज काय पडली असती? तिला ती खासदार नाही का? मग तुमच्या पंढरपूर तालुक्यात ती सोलापूर जिल्ह्याचे खासदार असताना पंढरपूर तालुका आहे का नाही त्याच्यात? मग त्याच्यात तिचा निधी का टाकू शकली नाही ही आणून स्वतःहून का दाखवलं नाही जनतेला मी काम करते असे दाखव ना की मी एवढा एवढा निधी आणून ही धुळीसाठी मी काम केलंय, असं काय तिच्याकडे उत्तर असलं तर सांगा. फक्त टीका करायच्या म्हणून करू नका ना.
अं, भगीरथ भालके निवडणूक झाल्यानंतर गायब होते, आता पत्नीच्या प्रचारासाठी मोठमोठ्या सभा किंवा रॅल्यामध्ये दिसून येत आहेत.
हा,
भगीरथ भालकेंबद्दल काय आपलं?
आता मला सांगा, भगीरथ भालके ज्या टायमिंगला विठ्ठल कारखान्याचे चेअरमन होते त्या टायमिंगला सभासदाचा ऊस नेऊन गाळप केला, त्याची साखर विकली, सगळं केलं. मला सांगा, त्याचा जो आलेला पैसा आहे तो सभासदाला न देता कारखाना बंद करून हा पुण्याला गडी गडप झाला बहादर. मला सांगा, तो पैसा माघारी द्यायचा दोन वर्ष तीन वर्ष गेले त्या सभासदाला. त्या टायमिंगला सभासदाच्या कुणाचे लग्न होते मुलीची, कुणाचं स्वतःचं लग्न होतं सभासदातलं, काय लोकांच्या दवाखान्याचा खर्च होता, अक्षरशः लोक रडत होते त्या टायमिंगला. त्या टायमिंगला तुम्हाला जर ते पैसे देणं होत नव्हतं तर तुम्ही त्या टायमिंगला त्या लोकांनी मागायचं कोणाकडनं तर याचा पाजानं जर काढून जर लग्न करायचं किंवा दवाखाना करायचा झाला तर ह्याचा मोबाईल not reachable होता. मग त्या टायमिंगला जर ते पैसे मागू शकत नाही, कोणाला विश्वास देऊन बाबा माझे एक पैसे आहेत पण मी तोपर्यंत मला द्या, कोणाला मागता सुद्धा आले नाहीत, लोक रडत होते अक्षरशः. मग ते पैसे बुडवून हा गडी गेला. मला सांगा, ह्यानं ते पैसे माघारी दिले का त्या सभासदाचे? नाहीये. ते जे पैसे भागवले दुसऱ्याने आणि मग तीन चार वर्षांनी कारखाना चालू झाला, त्या सभासदाची काय परिस्थिती असेल? बरं, त्या सभासदाची पैसे अशी परिस्थिती, आता हा मोठं मोठं बोलतोय सभेने, मला सांगा हा उद्याच्या नगरपालिका इकल्याशिवाय राखतच नाही, हे बी मी गॅरंटेड सांगतो. नगरपालिकेत काय करू शकणार आहे हा? तिथं जर हे सगळं सोडून जर गेला तर नगरपालिकेत काय करणार? आणि दुसरी गोष्ट मला सांगा, आज प्रणितीला निवडून आणायला हा पळत होता,
बरोबर.
आणि त्यानं काय दिलं? बरं, ही हे वादळ उठतो एकच ह्याला उद्योग राहिलाय फक्त सध्या, <coughs> तुम्हाला सांगतो, चेअरमन पद ह्यालाच पाहिजे, आमदारकी यालाच पाहिजे, झेडपी ह्यालाच पाहिजे, पुन्हा नगरपालिका यालाच पाहिजे, आणि उद्या येणारं गावातलं दोन महिन्यानं ग्रामपंचायतीचं सरपंच पदवी यालाच पाहिजे. ह्या अर्ज भरायला सगळ्यांना बोलवतो का बघा, दोन महिन्यानं मला सांगा.
तुम्हाला म्हणायचं आहे का ते सर्वसामान्य कार्यकर्त्यांना राजकारणात सहभागी करून घेतात किंवा ही नगरपालिका, पंचायत समिती, झेडपी ही जी निवडणूक असते ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते, मग त्यांनी सर्वसामान्य किंवा परि विठ्ठल परिवारातील किंवा तीर्थक्षेत्र विकास आघाडीतील कार्यकर्त्यांना संधी द्यायला पाहिजे होती असं तुम्हाला म्हणायचं आहे?
बरोबर आहे की मान्य आहे ना. मग कार्यकर्त्याची मला सांगा, तुम्ही आमदारकीला लढलेला माणूस आहे, तुम्ही आता इथं तुमचा कार्यकर्ता लढवायला पाहिजे का तुम्ही स्वतः लढला पाहिजे? तुम्हीच विचार करायला पाहिजे ह्यांनी की बाबा स्वतः लढायचं का कार्यकर्त्याला लढवायचं. मग कार्यकर्ता काय निसता तुमच्या पत्रवळ्या उचलाय का? कार्यकर्त्याला तुम्ही लढवतच नाहीये ना. तुम्ही मला सांगा, सगळ्याच तुम्ही विचार करा, चेअरमन मी तुम्हाला पाहिजे, आमदारकी तुम्हाला पाहिजे, झेडपी तुम्हाला पाहिजे, पंचायत समिती तुम्हाला पाहिजे, नगरपालिका तुम्हाला पाहिजे, सरपंच पद तुम्हाला पाहिजे, मग तुम्ही देणार कार्यकर्त्याला काय नेमकं?
याच्या याच्या उलट पांडुरंग परिवाराचे सर्वेसर्वा माजी आमदार प्रशांत परिचारक मालक यांनी त्यांच्या घरातला उमेदवार त्यांना नगरपालिकेच्या नगर परिषदेच्या निवडणुकी निवडणुकीसाठी देता आला असता.
बरोबर आहे.
त्यांचे तर युथ आयकॉन म्हणून प्रणव परिचारक मालक आहेत, पण त्यांनी निष्ठावंत कार्यकर्त्याला सर्वसामान्य असणारा निष्ठावंत कार्यकर्ता लक्ष्मण शिरसट यांच्या पत्नीला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली.
हा,
त्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं परिचारक?
आता मला एकच सांगायचं, परिचारकाची एक भूमिका एकच आहे की आपला कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे. माझ्या घरापेक्षा कार्यकर्ता महत्वाचा आहे. त्यांनी कधी बघा प्रणव मालकाचा, प्रणव मालक प्रत्येक ठिकाणी मी हे करतो ती करतो जरी म्हणले तरी पण त्यांनी त्यांना सांगितलं की थांबा, आपल्याला कार्यकर्ता महत्वाचा आहे. आणि त्याच्यामुळे त्यांनी बर बऱ्याच ठिकाणी प्रणव मालकाला जिथं द्यायचं त्या ठिकाणी बलिदान देऊन आपल्या कार्यकर्त्याला मोठे केले. कुठलीही तुम्ही कुठलंही इलेक्शन घ्या बघा तुम्ही, त्यांनी पहिल्यांदा कार्यकर्ता आतापर्यंत रेकॉर्ड चेक करा, तुम्ही कार्यकर्त्याला त्यांनी मोठे केले, बाकी कोणाला त्यांनी पहिलं प्राधान्य कार्यकर्त्याला. त्यांचा कार्यकर्ता कधी म्हणतोय का बघा की मी ही आहे किंवा मी सोडून जातो किंवा हे करतो, त्यांचा कार्यकर्ता एकनिष्ठ राहतो, कधीच बदलत नाही. त्याचं कारणच हे आहे की त्यांचं प्रेमच तेवढं कार्यकर्त्यावर असते, कार्यकर्त्याला तिथून निघून जावंच वाटत नाही. मग ही परिस्थिती सध्या त्याच पार्टीमध्ये आहे. बरं तेच म्हणून नाहीये, त्यांनी मला सांगा कुठली संस्था व्यवस्थित चालणार अशी सांगा मला, त्यांनी एकच उत्तर द्या की ह्या बहादरानं का संस्था बंद पडून निघून गेला, तसं त्यांची कुठली संस्था बंद पडून त्यांनी not reachable झालेत, कुठं निघून गेलेत किंवा कोणाचे पैसे बुडवलेत, असं एक उत्तर दाखवा. तसं ह्यांनी केलेलं दाखवतो तुम्हाला सगळं, तुमच्या समोर सभासद आहेत, विठ्ठलचे जेवढे सभासद आहेत तेवढे चौदा पंधरा हजार सभासद, सगळ्यांची परिस्थिती आहे. मग तुम्ही चौदा पंधरा हजार सभासदाची परिस्थिती ती असेल, तुम्ही ह्यांचा एक माणूस दाखवा, एक सभासद दाखवा.
मंदिर परिसरातील कॅरोडरचा प्रश्न गाजतोय, त्या कॅरोडर संदर्भात तुमचं काय मत आहे?
आता मला सांगा, तुमचं म्हणण्यानुसार जर कॉरिडॉरचा प्रश्न गाजतोय, मान्य आहे, काय लोक जो
मग विरोध विरोधक कॅरोडर विरोधक काय म्हणतात माहिती आहे का? कॅरोडरमुळं मंदिर परिसरातील जी लोकवस्ती आहे ती विस्थापित होणार आहे, त्या लोकांच्या घरादाराच्या संसारात वाटोळ होणार आहे, असा देखील मुद्दा ते प्रचारात किंवा बोलताना लोकांना पटवून देतात.
बरोबर आहे की तिथले. आता मला सांगा, तुम्ही जर उज्जैनला जी घटना घडली, आपले साठ सत्तर लोक वारलेत, ते कशामुळे? चंगराचंगरीमुळे वारले. जागा जागा कमी असल्यामुळे तिथे चंगराचंगरी झाली. पण त्या धर्तीवर इथं जो विकास चालू आहे, म्हणजे कॉरिडॉर जे चालू आहे त्याच्यासाठी ते एरिया त्यांनी मोठा करून जेणेकरून चंगराचंगरी होणे, कुठं घटना वाईट घडू नये ह्याच्यासाठी हे चाललंय. मग मला सांगा, त्याच्यातले काय थोडे लोक जवळचे मंदिराच्या जवळचे उठणार आहेत, त्यांच्यासाठी सगळा त्याचा जे काही मोबदला असेल, जागा असेल, ज्यांचे गाळं जे जे दुकान आहेत त्यांच्या त्यांच्यासाठी गाळा गाळं द्यायचं ठरलेलं आहे. पण त्यांना फक्त काय आहे की आपण मंदिराच्या कडेने उठतोय ह्या कारणामुळे त्यांनी आवाचा भाव केलेला आहे. मला सांगा, हे तुमच्यासाठीच चाललंय का दुसऱ्यासाठी आहे? बाकीच्या राहिलेल्या जनतेसाठीच आहे ना. ते जे काय थोडे लोक आहेत कडेचे तेच फक्त विरोध करतात, बाकीच्या लोकांचा विरोध आहे का ह्या विकासाला? कुणाचाही नाहीये. फक्त थोड्या लोकांसाठी तुम्ही जर सगळाच विकास माघारी पाठवा म्हणताय, मग तुम्ही कितपत तुम्ही त्या विकासाच्या बाजूने नाही ना हा विरोधक. बघा तुम्ही मला सांगा, किती लोक आहेत? एक दोनशे फुटाचा एरिया आहे, दोनशे फुटाच्या एरियात लोक विरोध करतात, पण ज्या भागातले बाकीचे लोक आहेत त्यांना विकास पाहिजे, सगळे रस्ते मोठे झाले पाहिजेत, हे सगळ्यांचं मत आहे. मग विरोधक काय म्हणतोय, हा कॉरिडॉर माघारी गेला पाहिजे. मग तुम्हाला विकास एक हजार कोटी माघारी पाठवायचे आहेत ना, तुम्हाला मग निवडून कशासाठी द्यायचा? का द्यायचं कारण आहे? तुम्हाला निवडून देऊन काहीच फायदा नाही ना. हेच माझा मुद्दा आहे ना की बाबा तुम्हाला मग उपयोग काय आहे तुमचा निवडून येऊन तर काय करणार तुम्ही? कॉरिडॉर होऊ देणार नाही किंवा ही होणार नाही, विकासाच्या बाजूला तुम्ही नाही, विकासाचा विरोधकच आहे तुम्ही, तुम्हाला नकोच आहे विकास. मग त्यामुळे माझं तर एकच मत आहे, यांना मतदान टाकून विनाकारण मत वायपट घालवू नका तुमचं. सरळ कमल चिन्ह दिसलं की मतदान टाकणे, मग तो नगरसेवक असो नगराध्यक्ष असो, ह्या सगळ्यांना मतदान टाकून भरघोस मताने यांनी लोकांनी मतदान नेऊन निवडून द्यावे, ही माझी तर विनंती आहे सर्वांना.